मेळघाटातून सुरू झालेली आदिवासी बांधव आणि शेतकऱ्यांची ऐतिहासिक पदयात्रा अमरावतीत धडकली आहे. साठ किलोमीटरचा पायदळ प्रवास, शेकडो आंदोलनकर्त्यांचा मेळावा आणि हक्कांसाठी सुरू झालेली जिद्द आज थेट अमरावती विभागीय आयुक्त कार्यालयात ठिय्या आंदोलन. आता ही लढाई थांबणार नाही, कारण पुढील सहा दिवसात हा पायदळ मोर्चा नागपूर हिवाळी अधिवेशनावर धडक देणार आहे. मका उत्पादक शेतकऱ्यांना चोवीसशे रुपयांच्या हमीभावाची मागणी, आदिवासींच्या मूलभूत हक्कांचा प्रश्न आणि मेळघाटातील जीवन संघर्ष या सर्व मागण्यांसह मोठं आंदोलन उभं राहिलं आहे. मेळघाटातील आदिवासी बांधव आणि मका उत्पादक शेतकऱ्यांची संघर्ष यात्रा आठ डिसेंबरला परतवाड्यातून सुरू झाली आणि आज नऊ डिसेंबरला दुसऱ्या दिवशी तब्बल साठ किलोमीटरचा प्रवास पूर्ण करत हा पायदळ मोर्चा अमरावतीत दाखल झालाय. सामाजिक कार्यकर्ते बंड्या साने यांच्या नेतृत्वात शेकडो पुरुष, महिला आणि युवकांनी ही पदयात्रा सुरू केली आहे. शहरात प्रचंड उत्साह आणि रोषाचे वातावरण दिसून आलेत. अमरावती विभागीय आयुक्त कार्यालयावर पोहोचताच आंदोलनकर्त्यांनी ठिय्या आंदोलन सुरू केलेत. त्यांची प्रमुख मागणी आहे की मका पिकाला चोवीसशे रुपये प्रति क्विंटल हमीभाव मिळावा, लाकूड कामगारांचे प्रमाणपत्र आदिवासी बांधवांना द्यावेत आणि पाणी, वीज, रस्ते, आरोग्य सुविधा यांसारख्या मूलभूत गरजांची तातडीने पूर्तता करावी. मेळघाटातील आदिवासी बांधवांचा संघर्ष नवीन नाही. पाण्याची टंचाई, रोजगाराचा अभाव, रस्त्यांची दुरावस्था आणि शेती खर्चात वाढ या सर्व समस्यांनी त्यांचे जगणे कठीण झाले आहेत. ही पदयात्रा आता नागपूरच्या हिवाळी अधिवेशनावर धडकणार आहे. सहा दिवसांचा एकशे नव्वद किलोमीटरचा हा पायदळ प्रवास पूर्ण करत आंदोलनकर्ते थेट अधिवेशनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देणार आहेत. हक्कांसाठीची ही जिद्द, न्यायासाठीची ही लढाई आणि अधिकारांसाठी उठलेला मेळघाट आता सरकारच्या प्रतिक्रियेची वाट पाहत आहे.
मागणी स सर्वसामान्य मागणी आहे की मका पिकाला चांगला भाव द्या, नोंदणी करा, रजिस्ट्रेशन करा, त्याची खरेदी खरेदीची मर्यादा वाढवा, त्याच्यातल्या टेक्निकल टेक्निकल अडचणी दूर करा, केंद्राची संख्या वाढवा. लाकूड कामगार सोबत आहे त्याला साधा पुरावा देत नाही. म्हणजे ही लोकं काम करतात आपले सगळं काय म्हणतो की याला पेन्शनसाठी सगळं वगैरे कागद वगैरे सगळं पुरं करतात. वीस वीस साल उन्होंने लाकूड कामगार म्हणून काम केलं, खांदे गेलेत, पाय गेले आहेत, त्यांना साधा पुरावा देऊ शकत नाही. शंभर म्हणजे दीड वर्षापासून दोनशे आर टी आय टाकले, आता काय म्हणावं बाबा, दोनशे आर टी आय टाकले, त्यांनी काम केल्याचा पुरावा पाहिजे. तिथे सावकार लोक आहेत, ते तीस टक्के व्याज घेतात, हो, त्याची काही पावती नाही, काही नाही, काही नाही. आता म्हणावं काय याला? फार वाईट वाटतं की लोकांना आणि प्रशासनच यांना मजबूर करतं, आम्हाला मजबूर करतं की इथं लोकशाही दिवस आहे. अगं ते माननीय बावनकुळे साहेब आले होते, आठ दिवसात आम्ही सगळं करू, आमच्याकडे ती बाई आहे, ते कागद जमा केले, काही नाही.
तुम्ही सगळे लोक होते की आठ दिवसात आम्ही सगळं हे करू ते करू. हजारो लोक बिचारी आली होती, गेली तोंडाला पाण्या पुसल्यासारखं आणि पत्र यांच्याकडे देऊन गेला, संपलं. हा मुक्काम ठरेल आमचा. आम्ही सरांशी बोलतो, ते दोन चार फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांना आणि आदिवासी विकास विभागाच्या साहेबांना बोलवतील आणि मग सगळे मिळून आम्ही बसू, ठरवू आणि पुढे जाऊ.
या विविध गावांमधून ही सगळी मंडळी पन्नास ते साठ लोक या ठिकाणी पदयात्रा करत पायदळी चालत या ठिकाणी येत आहेत. कालपासून हा प्रवास सुरू झालेला आहे आणि एवढं कुणाला तरी असं वाटतं की पायदळ चालावं म्हणून, तरी हे सगळे लोक पायदळ चालत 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 इथपर्यंत पोहोचले. कलेक्टर ऑफिसला गेले आहेत. कलेक्टर ऑफिसला म्हणतात की फक्त पाच लोक येऊन तुम्ही शिष्टमंडळ येऊन आम्हाला भेटा.
त्या डी एस ओना बोलवा, आदिवासी विकास विभागांना बोलवा,
पायदळ चालत असताना आमची एवढी माफक मागणी होती की आमचं निवेदन, आमचं म्हणणं जे आहे कलेक्टर साहेबांनी ऐकून घ्यायला पाहिजे, पण ते फक्त पाच लोकांना बोलवतात म्हणजे किती किती लोकशाहीची थट्टा आहे.
आणखी त्या, त्या पुरवठ्यांना बोलवा, फॉरेस्टवाल्यांना बोलवा, सरकारवाल्यांना बोलवा. तुम्ही निवेदन तर बघा, निवेदनची एक प्रत आहे.
आणि एकीकडे अधिवेशन सुरू आहे नागपूरला, ते सगळे आपले राज्यकर्ते जे आहेत आपल्या मस्त मग मस्त याच्यामध्ये मशगूल आहेत आणि हे सगळे मेळघाटचे आदिवासी, गरीब आदिवासी या ठिकाणी पायदळ चालत येऊन नागपूरला मोर्चासाठी जा पदयात्रेसाठी जात आहेत.
सगळ्यांना पाठवलं गेलं नाही. आप भी ले लो, ले लो भाऊ, तुम्ही घ्या ना बाबा.
पदयात्रा करणं म्हणजे काय साधं वाटतं का? पदयात्रा करून पायदळ चालत चालत हे येत आहेत लोकं. तर माझी विनंती आहे की शासनाने याकडे दखल घेऊन आमचं जे म्हणणं आहे या ठिकाणी विभागीय आयुक्त कार्यालयात आम्ही बसलेलो आहोत, तर त्यांनी आमचं निवेदन ऐकावं, आमचं म्हणणं ऐकावं, या सगळ्या लोकांचं जे म्हणणं आहे त्या या ठिकाणी ऐकावं, एवढी या ठिकाणी विनंती करतो.